नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक दर मिळाला आहे सावनेर या ठिकाणी 8400 रुपये. त्याचप्रमाणे पारशिवनी असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, उमरेड असेल, समुद्रपूर असेल, कोपरना असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजाराचा live update rate, cotton market rate आजचा आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव 80 रुपये ते 85 रुपये तसेच 90 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया मानवत कापूस मार्केट रेट, पारशिवनी कापूस मार्केट रेट, उमरेड कापूस मार्केट रेट, त्याचबरोबर सावनेर कापूस मार्केटचा लेटेस्ट आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये अतिवृष्टी झाली आहे, त्यातल्या त्यात महाराष्ट्राच्या बाहेरील मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कापसाची मागणी असल्यामुळे आता कापूस बाजारामध्ये सुधारणा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया लेटेस्ट कापूस बाजाराचा अपडेटेड रेट आजचा काय आहे. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे सावनेर मार्केट, 1600 क्विंटल अवकाले 6800 ते 8400 रुपये सरासरी दर जो आहे 70, 75, 80 रुपयापर्यंत सावनेर कापूसचा आजचा बाजारभाव लेटेस्ट पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी समुद्रपूर मार्केट 1344 क्विंटल अवकाले 6000 ते 6900, 7900 पर्यंतचा समुद्रपूर कापूस बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केटमध्ये 340 क्विंटल अवकाले 6500 ते 7520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केट सरासरी दर 65 ते 72 रुपये. मानवत कापूस मार्केट 500 क्विंटल अवकाले 6500 ते 7700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कापूस मार्केट मानवत या ठिकाणी. त्याचप्रमाणे कोपरना 1180 क्विंटल अवकाले 6000 ते 7350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोपरना कापूस मार्केट सरासरी दर 60 ते 73.5 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 7000, समुद्रपूर 8300 8400 रुपये, बाळापूर 7800 ते 8000, अकोला 7800 ते 8000 पर्यंतचा लेटेस्ट अपडेट. हदगावमध्ये 8000 ते 8200 रुपये, अमरावती 7000 ते 7700 रुपये, भद्रावती 7800 ते 8000 रुपये, वडवणी 8000 पर्यंतचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अकोलामध्ये बोरगाव मंजूमध्ये 7000 ते 7500 रुपयेपर्यंतचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. अकोलामध्ये 7800 ते 8200, मनवतमध्ये 7200 ते 7500 रुपये, सावनेरमध्ये 8000 पर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.